बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चा नांदेडमध्ये लाखोच्या संख्येने शांततेत संपन्न. नांदेड, आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बिहार राज्यातील गया जिल्ह्यात असलेले महाबोधी महाविहार बौद्धांतरांच्या ताब्यात असून हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी देश विदेशातील भिक्खू बोधगया येथे फेब्रुवारी महिन्यापासून आंदोलन करीत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी नांदेड येथे लाखोंचा मोर्चा काढण्यात आला. महामोर्चाची सुरुवात कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मोंढा मैदान येथून करण्यात आली. भिक्खू संघाच्या वतीने भदंत विनय बोधिप्रिय यांनी आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करताना महाबोधी विहाराचा पूर्व इतिहास सांगून हे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात असायलाच पाहिजे असे ठणकावून सांगितले. पुढे बोलताना भदंत विनय बोधिप्रिय म्हणाले की ही सुरुवात आहे. बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात दिले नाही तर यापुढेही तीव्र आंदोलन करण्यात असल्याचे सांगितले. पुढे हा मोर्चा महात्मा ज्योतिबा फुले येथे आल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले व सावित्री माता यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून पुढे कला मंदिर मार्ग शिवाजी पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करीत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे धडकला. भिक्खू संघ व आंबेडकरी नेत्यांच्या समक्ष मागणीचे निवेदन यावेळी देण्यात आले. या महामोर्चात भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेचे नेते, कार्यकर्ते व आंबेडकर अनुयायी लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. महामोर्चा शांततेत पार पडल्यानंतर भिक्खू संघाचे पूजनीय भदंत पय्याबोधी महाथेरो यांनी उपस्थित आंबेडकरी अनुयायांचे आभार मानले.
तुमच्या सगळ्यांचे अतिशय धन्यवाद की या महामोर्चाला तुम्ही सगळ्यांनी कव्हरेज केलाय.
पहा नेतानगरीचे सविस्तर वृत्त.
म्हणजे फार फार धन्यवाद तुमच्या सर्वांचे की मी एवढ्या मोठ्या प्रमाणात महामोर्चाला कव्हरेज करत असताना पहिल्यांदा पाहत आहे आमच्या बौद्धांच्या मागणीबद्दल. अन्यथा गेल्या हजारो वर्षांपासून बौद्धांवर अन्याय झालेले आहेत. महाबोधी महाविहारावर हजारो वर्षांपासून अन्य धर्मीयांचा ताबा आहे, एका विशिष्ट धर्मीयांचा ताबा आहे. आणि जगातलं ते एकमेव असं ठिकाण आहे की प्रार्थना स्थळ एका धर्म अवलंबियांचं आहे आणि त्या ठिकाणी ताबा मात्र, कब्जा मात्र दुसऱ्या धर्मावलंबियांचा आहे. आणि त्या ठिकाणी नको त्या गोष्टी केल्या जातात. जसे बुद्धांनी आत्म्याला नाकारले, बुद्धांनी कर्मकांड नाकारले आणि त्या ठिकाणी हे सर्व केले जाते जे बुद्धांनी नाकारलेलं आहे.
आणि हा बौद्धांवरच्या वरती एवढा प्रचंड अन्याय आहे. विशेषतः तिथे एकोणीसशे एकोणपन्नासच्या जुलैमध्ये बिहार गव्हर्नरने एक कायदा त्या ठिकाणी जो आहे तो अंमलात आणलाय. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिली, ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारत सरकारच्या सुपूर्द केली, स्वाधीन केली. भारत सरकारने ती स्वीकृत केली, परंतु भारत सरकारने स्वीकृत केलेली स्वतंत्र भारताची राज्यघटना अंमलात येण्याच्या आधीच त्या सेक्युलर म्हणविल्या जाणाऱ्या बिहार सरकारने एक डाव रचला आणि त्यांनी आपला कायदा त्यांच्या विधिमंडळामध्ये पारित केला गेला. जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि त्याच्या आधीचा तो कायदा आहे. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये एक अमेंडमेंट करण्यात आली होती की भारतीय राज्यघटना अंमलात येण्याच्या पूर्वी जे काही कायदे तयार केलेले होते, विधिमंडळांनी जे काही कायदे निर्माण केलेले होते, ते सगळे कायदे संपुष्टात आणले जावेत, परंतु अजूनपर्यंत बिहार सरकार तो कायदा संपुष्टात आणत नाही. कलकत्ता न्याय सर्वोच्च न्यायालयाने अनागारिक धर्मपालांनी स्वातंत्र्याच्या पूर्वी अनागारिक धर्मपालांनी बिहारच्या या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीचा लढा लढलेला होता आणि कलकत्त्याच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी ती उच्च न्यायालयामध्ये ती केस लढली होती. कलकत्त्याच्या उच्च न्यायालयाने सुद्धा एकोणीसशे अठ्ठावीस साली असा निकाल दिलेला आहे की बौद्ध सम्राट सम्राट अशोकाने तयार केलेले, निर्माण केलेले बौद्ध धर्म अवलंबीयांचे प्रार्थना स्थळ महाबोधी महाविहार बौद्धांच्याच ताब्यात असावं, त्याचं व्यवस्थापन बौद्धांनी करावं. परंतु अद्यापर्यंत मात्र तेथे बौद्धांचं व्यवस्थापन नाही आणि जगभरातील बौद्ध लोक एकत्र आले. त्यातील नांदेड जिल्ह्यातील आज संपूर्ण बौद्ध भिक्खू संघ, बौद्ध अनुयायी, सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे सर्व प्रतिनिधी आणि सर्वच्या सर्व एकत्र आले आणि कलेक्टर ऑफिसवर हा महामोर्चा आणला. महामोर्चाच्या द्वारे आम्ही भिक्खू संघाच्या वतीने ही मागणी कलेक्टरांच्या ताब्या हातात दिली की युनेस्को पर्यंत युनेस्को पर्यंत तुम्ही ही आमची मागणी पोचवा आणि आम्हाला महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात मिळवून द्या. युनेस्कोने सुद्धा दोन हजार दोन साली असं घोषित केलेलं आहे की सम्राट अशोकांनी, बौद्ध सम्राटांनी तयार केलेले हे बौद्ध विहार बौद्ध धर्म अवलंबी यांच्या ताब्यात देण्यात यावं. सध्या महाबोधी महाविहाराची देखरेख वर्ल्ड हेरिटेज करते, युनेस्को करते, परंतु युनेस्कोला सुद्धा ते जुमानत नाही. तसं हट्टी असलेलं बिहार सरकार खोटारडेपणाने या देशामध्ये वागत आहे, भारतीय संविधानाची पायमल्ली करत आहे आणि संविधानात दिलेले मूलभूत अधिकार या देशातल्या नागरिकांचे जे आहेत ते नागरिकांचे अधिकार सुद्धा हिसकावून घेत आहेत. ज्यांचे ज्यांच्या धर्माचे धर्मस्थळ त्यांच्या त्यांच्या ताब्यात असावं हा जो मूलभूत अधिकार भारतीय राज्यघटनेने दिला तो सुद्धा बिहार सरकार हा हिसकावून घेत आहे. बिहार सरकारच्या निषेधार्थ महाबोधी महाविहाराचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा नष्ट करण्याच्या त्या मागणीच्या अनुषंगाने आज आम्ही हा मोर्चा नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यावर आणण्यात आलेला आहे.
एक प्रश्न.
आम्ही सांघिक विचार देश पातळीवर घेऊ. ऑल इंडिया भिक्खू संघाची बैठक सुद्धा औरंगाबाद सारख्या एका महानगरामध्ये झालेली आहे आणि सांघिक विचार घेऊन भिक्खू संघाची युनिटी विश्वभरामध्ये आहे. मी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी थायलंडच्या महा धम्मकाया टेम्पलमध्ये त्या ठिकाणावर फार मोठा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. चाळीस हजार विहारातील विश्वभरातले बौद्ध भिक्खू त्या ठिकाणावर उपस्थित राहणार आहेत. किमान दहा लाख बौद्ध भिक्खू तिथं उपस्थित राहणार आहेत. शक्य झालं तर मी त्याही ठिकाणावर हा विषय तिथं मांडणार आहे. आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांचं, बौद्ध भिक्खूंचं, बुद्धाच्या अनुयायाचं असताना सुद्धा हे बौद्धांच्या ताब्यात देत नाही. म्हणजे बौद्ध भिक्खूवर विश्वभरातल्या आणि बौद्ध उपासकांवर, उपासिकांवर बौद्ध विश्वातल्या हे अन्याय करणारा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट आहे हे बिहार सरकारने लवकरात लवकर रद्द करावा, अन्यथा भविष्य काळात आम्ही सांघिक विचार घेऊन मग ते ऑल इंडिया भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, आमचे समस्त आंबेडकरी समाजातले नेते असतील, बौद्ध समस्त समाज असेल, आम्ही सांघिक विचार घेऊन पुढची आमची दिशा आम्ही येणाऱ्या काळामध्ये ठरवतील. आणि नितीश सरकारने आता तरी लवकरात लवकर होशमध्ये आलं पाहिजे आणि ते एकोणीसशे एकोणपन्नास बिहार ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास चा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये त्वरित देण्यात यावं, त्यासाठीच हा महामोर्चा आयोजित केला होता. आणि या ठिकाणावर राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, बिहार राज्य सरकार असेल आणि महाराष्ट्र राज्य सरकार असेल, जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही तसं निवेदन तिथं सादर केलेलं आहे. तर आमची मागणी एकच आहे सर्वांची की सर्व हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, ईसाई, पारसी, जेवढे काही आपल्या भारतामध्ये विविधतेतून म्हणजे एकता हा भारताला विश्वाला संदेश दिलेला आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात. वेगवेगळ्या जाती धर्मांचे जे काही मंदिर, मस्जिद किंवा चर्च असेल, गुरुद्वारे असतील, हे सर्व ज्याचे त्याच्या अधीन आहेत, ताब्यामध्ये आहेत. परंतु बौद्धांचं हे मुख्य स्थळ जिथं बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली, दुःख मुक्तीचा मार्ग त्यांना तिथं सापडला, दुःख मुक्तीचा उपदेश जगाला सांगितला, लाखो करोडो ज्याची गिनती करता येणार नाही एवढे लोक दुःखातून मुक्त झालेले आहेत. आणि ते पवित्र स्थळ बौद्धांचं असून बौद्धांच्या ताब्यात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. बौद्ध समाजावर होणारा हा अन्याय, हा अत्याचार आहे. अन्याय असला कारणानं आम्ही अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी आणि ते महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी शांततेच्या मार्गानेच आमचे पुढचे पावलं हे सांघिक विचार घेऊन सर्वांच्या वतीनं पुढचे पावलं आम्ही उचलू. धन्यवाद.